महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा द्या अशा घोषणा देत ठाकरे सेनेने यवतमाळमध्ये जिन्न जन आक्रोश आंदोलन करीत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. राज्यातील महायुती सरकारमधील मंत्री कोणत्या ना कोणत्या कारणाने वादग्रस्त ठरत आहे. कुणी डान्सबारमध्ये महिलांना नाचवत आहे तर कुणी जुगार खेळत आहे तर कुणी टक्के घेण्यास व्यस्त असल्याचा आरोप करीत शिवसेना ठाकरे गटाने यवतमाळ येथील तिरंगा चौकात अनोखा आंदोलन करून सगळ्यांचे लक्ष वेधले. वादग्रस्त मंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने यवतमाळ येथील तिरंगा चौकात भ्रष्ट मंत्र्यांचा प्रतिकात्मक आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी मंत्र्याचे प्रतिकात्मक पुतळे उभारण्यात आले होते. वणीचे ठाकरे गटाचे आमदार संजय देरकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे देखावे गण गमतीचा भाग नाही. महाराष्ट्रात जे जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी होत आहे हे आमच्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश केले आहे की ज्या ज्या महाराष्ट्रात असे भ्रष्ट मंत्री आणि आमदार आहे त्यांच्या विरोधात एल्गार पुकारला पाहिजे आणि आमचे सर्व यवतमाळ जिल्ह्याचे शिवसैनिक या ठिकाणी एकत्र येऊन यांचा निषेध केला आहे की यांना या पदावरून काढा, यांना निष्कासित करा. या पद्धतीचं आवाहन आमच्या नेत्यांनी आम्हाला केलं आणि आम्ही या जिल्ह्यात या पद्धतीचं कार्यक्रम या ठिकाणी सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी मिळून आम्ही शिवसैनिक मिळून या ठिकाणी या यवतमाळ जिल्ह्यात हे आंदोलन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं केलं आहे. महिला या महिला नसून हे मा माणसं आहे, पुरुष आहे. हे आम्हाला त्यांना दाखवायचं होतं की हे तिथं आपल्या मुंबईमध्ये असे डान्स बार करून महिलांना नाचवतं आणि हे आम्हाला प्रात्यक्षिक म्हणून आम्ही पुरुषांना उभं केलं. या ठिकाणी आपण बघितलं असेल की या आधीसुद्धा आपल्या या गृहराज्यमंत्री आर आर पाटील होते, त्यांनी हे डान्स बार बंद केलं होतं आणि हा गृहमंत्री या बी जे पी सरकारमध्ये गृहमंत्री असलेला कदम त्यांच्या आईच्या नावाने हे बार आहे आणि त्या बारमध्ये महिला नाचवतात. हे आमच्या महिलांना दाखवून द्यायचं होतं. हे महिला नसून आमचे जे नाचवलेले आहे हे प्रात्यक्षिक होतं आणि हे पुरुष आहे हे आपल्याला आवर्जून सांगायचं होतं की हे दाखवायचं चित्र होतं की आपल्या महाराष्ट्रात काय चालू आहे.